माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आज भाजप प्रवेश केला असून यावेळी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवानंतर त्यांनी अक्राणी विधानसभा मतदारसंघातून भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. विधानसभेच्या निकालानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. या प्रवेशावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सुप्रिया गावित उपस्थित होत्या. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, नगरपालिका निवडणुका, पंचायत समिती निवडणुका पाहता या पक्षप्रवेशाला विशेष महत्त्व प्राप्त झालं असून डॉक्टर हिना गावित दहा वर्ष खासदार राहिल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या माध्यमातून आणि स्वतःच्या जनसंपर्कामुळे भाजप पक्षाला याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. भाजपची शक्ती निवडणुकीमध्ये विशेषतः ग्रामीण भागात वाढलेली यामुळे दिसून येईल अशा चर्चा आहेत. नागेश पाडवी, किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नटवर पाडवी, जगदीश वसावे, महेश तंवर, बंडूदादा वसावे, धनसिंग वसावे, आकाश वसावे, मनोज तडवी, दिलीप पाडवी, रोशन पाडवी, सुधीर पाडवी, नितेश वळवी, उमेश पाडवी, बबुआ राणा, अशोक राऊत, अमृत चौधरी, जयमलदादा पाडवी, भूपेंद्र पाडवी, विशाल तडवी आदी यावेळी उपस्थित होते.
आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. दोन हजार चौदापासून तर चोवीसपर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघात केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी धरला होता ती म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रियाताई गावित, तिचेसुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते. आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.